देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 18व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलं की लॉर्ड वेव्हेल यांनी सिमला कराराचा जो प्रस्ताव काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यासमोर मांडला होता तो अयशस्वी झाला. सरदार पटेल आणि महात्मा गांधी यांनी वेव्हेल यांच्यापुढं केलेला मैत्रीचा हात वेव्हेल यांनी झिडकारला आणि ते जीनांच्या दबावाला बळी पडले. जीनांच्या आधी फोडा आणि मग देश सोडा या मागणीला त्यांनी जणू पाठिंबा दिला. मंडळी, या सगळ्या प्रकारामुळे सरदार पटेलांसारखा नेता मात्र मनातून अस्वस्थ झाला होता. स्वातंत्र्यपूर्व काळात काँग्रेस जरी सर्वात मोठा आणि राष्ट्रीय स्तरावर मान्यता असलेला पक्ष होता, तरी या पक्षानं त्यावेळी ज्या काही चुका केल्या त्याची फळं देशाला आज तागायत भोगावी लागतायत. पण याची फारशी माहिती आपल्याला नसते. या काळात सरदार पटेल यांच्यासारखा धोरणी आणि दूरदर्शी नेता कार्यरत होता, परंतु अशा नेत्याला त्याबाबत फार काही करण्याची संधी मिळाली नाही किंवा त्यापेक्षा संधी दिली गेली नाही असं म्हणावं लागेल. अन्यथा आज आपल्याला वेगळं चित्र बघायला मिळालं असतं. मंडळी, 1942मध्ये गांधीजींनी जी चले जाव चळवळ सुरू केली त्यामुळं इंग्रज सरकारनं काँग्रेसच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना अटक केली आणि ही अटक जवळपास 3 वर्षांसाठी होती. 3 वर्षांनी हे नेते तुरुंगातून सुटले, पण तोपर्यंत जीनांसारख्या जातीयवादी नेत्यांचं चांगलंच फावलं. त्यांनी तोपर्यंत आपली पाळंमुळं बळकट केली. याच सुमाराला केंद्रीय आणि प्रांताच्या निवडणुका घेण्याचा निर्णय घेण्यात आला. खरं तर या निवडणुकांमुळं कोणताही प्रश्न सुटणार नव्हता.
त्यावेळी काँग्रेसचे हजारो कार्यकर्ते तुरुंगात होते. अशा परिस्थितीत निवडणुकांमध्ये काँग्रेसला यश मिळणं ही दुरापास्तच गोष्ट होती. पण तरी देखील अध्यक्ष मौलाना आझाद यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं निवडणुका लढायला परवानगी दिली ही आश्चर्याची गोष्ट होती. या सगळ्या गोष्टींचा व्हायचा तोच परिणाम झाला. या निवडणुकीत जिना यांच्या मुस्लिम लीगला भरघोस यश मिळालं आणि काँग्रेसला फार कमी जागांवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीतल्या यशामुळे जिना यांचा अहंकार आणखी बळावला. त्यांनी आपली भूमिका आणखी ताठरपणे मांडायला सुरुवात केली आणि काँग्रेस नेत्यांना त्यांना रोखण्यात अपयश आलं. पण असं असलं तरी अजूनही पंजाब, सिंध आणि बंगालमध्ये जिनांच्या भूमिकेला लोकांचा फारसा पाठिंबा नव्हता. त्यामुळे वेळीच त्या प्रांतात जिनांसारख्या जातीयवादी नेत्याला आपले हातपाय पसरण्याची संधी न देता आवर घालणं सहज शक्य होतं. आणि हे काम सरदार पटेलांसारखा खंबीर आणि दूरदृष्टी असलेला नेता यशस्वीपणे पार पाडू शकला असता. पण पटेलांच्या या कार्यात मौलाना आझादांनी हस्तक्षेप केला आणि त्यांना असं करण्याची संधीच मिळू दिली नाही. पुढे पंजाब, सिंध, बंगाल आणि सरहद्द प्रांत या ठिकाणी झालेल्या निवडणुकात काँग्रेसचा प्रभाव कमी झाला. मौलाना आझादांवर त्यांचा विश्वास राहिला नाही. त्यांनी या संदर्भात नेहरूंना पत्र पाठवून आझादांबद्दलचं त्यांचं मत कळवलं होतं. या सगळ्या परिस्थितीत गांधीजींनी हस्तक्षेप केला असता आणि मौलाना आझादांना राजीनामा द्यायला लावला असता तर परिस्थिती नक्कीच हाताबाहेर गेली नसती. पण गांधीजींना शक्य असूनही त्यांनी या परिस्थितीत कोणताही हस्तक्षेप केला नाही. म्हणून पटेल गांधीजींवर नाराज होते. पुढे परिस्थिती अगदीच हाताबाहेर जात आहे असं जेव्हा दिसायला लागलं तेव्हा कुठं गांधीजींनी आझादांना काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायला सांगितला. त्यांच्यानंतर जो कोणी अध्यक्ष निवडला जाणार होता त्याला स्वातंत्र्यानंतर पंतप्रधान होण्याची नैसर्गिकरित्या संधी मिळणार होती आणि काँग्रेसच्या कार्यकारिणीत पटेलांच्या नावाला भरभरून प्रतिसाद होता. काँग्रेसच्या 15पैकी 12 प्रदेश समित्यांनी अध्यक्ष म्हणून सरदार पटेलांनाच पसंती दर्शवली होती.
नेहरूंच्या नावाचा कोणताही प्रस्ताव कोणीही मांडला नव्हता. पण अशा परिस्थितीत सगळे संकेत झुगारून आणि सगळ्यांच्या मतांचा अनादर करून गांधीजींनी पटेलांना नेहरूंसाठी आपलं नाव मागे घ्यायला लावलं. पटेलांनी नेहरूंसाठी नाव मागं घेण्याची ही तिसरी वेळ होती. ज्या व्यक्तीनं 30 वर्ष आपल्या घरादारावर आणि सुखावर तुळशीपत्र ठेवून काँग्रेस पक्षाची बांधणी करून पक्ष मजबूत केला, जी व्यक्ती गांधी नेहरूंसारख्या नेत्यांच्या पाठीमागे प्रत्येक कठीण प्रसंगात खंबीरपणे उभी राहिली, अशा व्यक्तीला गांधीजींनी अध्यक्षपदाची संधी का दिली नाही हे खरं तर एक गूढ आहे. पण अशा नेत्याला संधी नाकारली गेल्यामुळे देशाचं एक मोठं नुकसान झालं. काँग्रेसमध्ये एक वाक्यता राहिली नाही आणि पुढे देशाची फाळणी अटळ ठरली. कायदेमंडळाच्या निवडणुका झाल्यानंतर केंद्रात हंगामी सरकारची स्थापना करण्यात आली. या हंगामी सरकारच्या हातात सत्ता सोपवून भारत सोडून जायचा ब्रिटिशांचा मनोदय होता. त्यांना भारतातील अस्थिर राजकीय परिस्थितीशी काही घेणं देणं नव्हतं. पण जिना आणि मुस्लिम लीग यांची मागणी अशी होती की आधी भारताची फाळणी करा आणि मगच भारत सोडा. जिना यांना मुस्लिमांचं स्वतंत्र राज्य हवं होतं. हा सुप्त हेतू मनात ठेवून त्यांनी मुस्लिम लीगमार्फत प्रत्यक्ष कृती ही योजना अंमलात आणली. पण त्याचा परिणाम फार भयंकर झाला. देशात हिंदू मुस्लिमांमध्ये हेतुतः दंगे घडवून आणले गेले. कोलकात्यात तर 6,000 लोकांची हत्या झाली. त्यातील सुमारे 4,500 लोक मुस्लिम होते. पण याचा बदला घेण्यासाठी नौखाली आणि तिप्पेरामध्ये प्रचंड हत्याकांड घडवून आणलं गेलं आणि यावेळी ब्रिटिशांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. जिनांच्या या घातकी योजनेला लगाम घालू शकेल अशी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे सरदार पटेल. पण सरदार पटेल यांच्या या संदर्भातील योजनांना काँग्रेसमधूनच विरोध होत होता.
आणि अशाही परिस्थितीत महात्मा गांधींची अहिंसेवर पूर्ण श्रद्धा होती. त्यांना रक्तपात नको होता. तर पंडित नेहरूंच्या मुस्लिमांशी असलेल्या भावनिक जवळीकीमुळे कोणत्याही प्रकारचा प्रतिकार करण्याची त्यांची मानसिक तयारी नव्हती. या सर्व गोष्टी जिनांच्या पथ्यावर पडल्या आणि त्यांनी या परिस्थितीचा पुरेपूर फायदा उठवला. तर मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण इथं थांबूया. सरदार पटेल यांचं प्रेरणादायी चरित्र पुढच्या काही भागांमध्ये आपण पाहणारच आहोत. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.